तर नमस्कार मंडळी, मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन वल्गणीच्या ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, वल्गणीसाठी जाला मारला होता. व्हिडिओ मी थांबवणार नाही, कारण चिवणी एवढी लागली असेल ना, कन्फर्म लागली असेल. त्याआधी आम्ही चिवणी पकडले ना, ती बघा, ती ठेवले तिथे. ती मला दाखवतो. ती बघा, ही चिवणी बघा किती आहे. ती बघा, बापरे, हे बघा चिवणी, नुसती चिवणी आहे. उचला नाही आम्हाला तो, पण आता इकडे बघा, लागली असेल ना ती चिवणी बघा, एवढी असेल ना, कन्फर्म असणार, कन्फर्म. हे बुडबुडे काढते बघ, दाखव, बुडबुडे काढते बघ. आता बघा चिवणी बघूया. चला, येलकोट येलकोट, जय मल्हार. बापरे, या बघ, या बघ, या बघ, दाखव दाखव कसल्यात बघ भाई. आज थांबणार नाही एवढ्या चिवण्या, कन्फर्म चिवण्या तुम्हाला बोलणार होतो. या बघा, फक्त आपण झाला बघूया, नंतर पालव. हे बघ, याची फुल व्हिडिओ बी आहे ना आपल्या चॅनलला येईल, तिला पण नक्की बघा, कारण ही तुम्हाला इथं अशीच दाखवते म्हणजे कमी याच्यामध्ये. पूर्ण जी आहे ना ती आम्ही धमाल केली, धमाल. या बघा, या बघा, या बघा, बाबा बाबा, ही साईज बघा मंडळी, बघ, फुल गाबोली, फुल गाबोली. तर ही गाबोलीची चिवणी आहे ना, वर्षाच्या 12 महिने म्हणजे शोधून पण भेटणार नाही. ती फक्त कधी माहिती आहे, पावसामध्येच येते. ही बघ, ही बघ कसले आहे बघ, ही बघ, ही बघ, याची साईज बघ, बाबा बाबा, ही साईज बघ. ही मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत आणि फुल आहेत बाई. आज काय बोलू, थांबायचा नाही. आणि आपला देव पावलेला आहे मस्त. हे बघ कसले आहेत बघ. तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा, असं जर कधी यायचं असेल, असे कंटेंट बघायचं असेल तर आपला जो पेज आहे ना, आपला यूट्यूब चॅनल आहे ना, त्याला तुम्ही जास्त प्रमोट करा, दाखवा की आपले मासेमारीची परंपरा आणि ते बऱ्याचशा आपल्या परंपरा मी दाखवतो. तर चला, असंच भेटूया नवीन व्हिडिओ मिळतो. तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.